लोकसभेचं चौथ्या टप्प्यातलं मतदान होत आहे. यामध्ये आपण सध्या राजुरी इथे आहोत. नेमकं मतदान सर भैया कशा प्रकारे होत आहे, लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतोय आणि लोक आपल्याकडे पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, लोकांचा प्रतिसाद आपण बघता ते प्रत्येक मतदान बुथावरती लाईन लागल्या. सकाळी 7 वाजता मी शहरातल्या काही बुथावरती गेलो होतो, तो लाईन लावून लोक उत्स्फूर्त म्हणजे कधी मतदान करतोय असं त्यांच्यामध्ये आहे.
यावेळेसची निवडणूक ही वेगळी आहे, कारण पक्षाची फुटाफूट खूप मोठ्या प्रमाणावर झाली आहे, लोकांचा विश्वास राजकारणावर राहिला नाही, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
लोकांना हे पटलेलंच नाही आहे आणि ज्या भूमिकेवरती पवारसाहेबांच्या भूमिकेवरती आम्ही सर्वजण निवडून आलो, आम्ही त्या भूमिकेसोबत ठाम राहिलो, त्यामुळे लोक आमच्यासोबत, लोकांना आनंद आहे की आम्ही त्या भूमिकेसोबत राहिलेलो आहे.
ही निवडणूक लोकांनी विश्वास दाखवण्याची निवडणूक आहे. लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला प्रचारामध्ये, काय वाटलं जाणवलं?
हे बघा, जरी आपण बघितलं की जिल्ह्यामध्ये मी एकटा आमदार राहिलो, पण जिल्ह्यामध्ये फिरत असताना मला जिल्हा अध्यक्षपद पवारसाहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी दिल्यानंतर आमचे पदाधिकारी सुद्धा तालुका अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष हे सोडून गेले आणि नवीन आम्ही बांधणी केली, नवीन सहकार्याची टीम केली. ती बांधणी केल्यानंतर सगळ्या सहकार्यांनी तिथं काम केलं आणि कामाच्या माध्यमातून लोकांचा विश्वाससुद्धा आमच्यावरती आहे, तो पण जिंकला. आणि काही नाही, उत्स्फूर्त आहे. जिल्ह्यामध्ये कोणत्याही पद्धतीची अडचण येणार नाही. सर्व आमचे कार्यकर्ते सहकारी खंबीरपणे बुथावरती आहेत आणि लोक आम्हालाच म्हणजे बजरंग बाप्पाला निवडून देणार आहेत.